नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक वाटी गव्हापासनं masala papadi. ती महिनाभर टिकणारी आहे. तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि आपल्याला अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामुळे ही जी पापडी आहे ती खस्ता आणि कुरकुरीत होते. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया, एक चमचा लाल काश्मीरी पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरेपूड किंवा जिरे टाकू शकता तुम्ही. एक चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि ओवा असा हाता हातावर थोडासा आपण कुस्करून टाकायचा आहे, यामुळे ओव्याचा स्वाद छान लागतो. ही जी पापडी बनवणार आहोत ती महिनाभर टिकणारी पापडी आहे आणि अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी खस्ता पापडी बनते. तर मी यामध्ये एक चमचा तीळ घालून घेतलेले आहे. तर मी यामध्ये दोन चमचे तेलाचं मोहन घालून घेतलेले आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही घेऊ शकता. आणि हे मोहन आपण आता यामध्ये एकजीव करून घेऊया. आपल्याला असे तेल एकत्र करून गोळे बनवायचे आहे याचे. आपण आता थोडेसे पाणी टाकून मळून घेऊया, थोडे थोडे करून, जास्त आपल्याला सैल करायचं नाहीये. अशा प्रकारे आपण छान डव बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला जास्त सैलही नाही आणि जास्त निबरही नाही असे पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ एका बाउलमध्ये झाकण ठेवून भिजू द्यायचं आहे. त्यात आपण रवा टाकलेला आहे त्यामुळे थोडंसं आपल्याला भिजू. तर आता आपले दहा मिनिटं झालेले आहे. आपण आता पोलपट घेऊन आपण हा डव चांगला थोडासा परत एकदा मळून घेऊया आणि त्याचे दोन आपण दोन असे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे मी छान असा गोल दोन उंडे मळून घेतलेले आहे. दोन आपण अशा गोळा करून घेऊया आणि थोडंसं खाली त पोलपटला तेल लावून आपल्याला पूर्ण पोळीच्या आकाराचा शेप लाटायचा आहे. ते बघू शकता तुम्ही, अशी थिकनेस पाहिजे त्याची, अशी जाडसर, जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही. आणि यामध्ये आपण बघू शकता जिरे आणि ओवा किती छान दिसतो आहे. आणि आता एका वाटीच्या साहाय्याने आपण याचे सर्कल करून घेऊया. आता जी बाजूची साईड आहे ती आपण अशी काढून घेऊया. ह्या सुद्धा तसेच आपण काट्या चमच्याच्या साहाय्याने आपण याला छिद्रे करून घेऊया. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर आपले तेल छान प्रकारे गरम झालेले आहे, बघू शकता. तर आपण आता एक एक पुरी सोडून घेऊया तेलामध्ये. आपल्या पुऱ्या छान फुगलेल्या आहे. आपण आता ही जी साईड आहे ती पलटून घेऊया, दुसऱ्या बाजूने टाकूया. ही जी पुरी आहे ती अतिशय खस्ता आणि कुरकुरीत अशी पुरी आहे, महिनाभर टिकणारी आहे. तुम्ही नक्की करून बघा.
आपण यात मोहन घातलेले आहे, त्यामुळे ह्या ज्या पापड्या मसाला पापडी आहे ही अजिबात तेल पिणार नाही. तर आपल्या पुढे अशा तांबूस लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, तयार आहे आपली ही अशी कुरकुरीत खस्ता मसाला पापडी किंवा याला masala papdi बनवू शकतो आपण, मसाला पुरी. एक कप गव्हाच्या पिठापासून आणि अर्धा कप रव्यापासून बनवलेली आहे. एकदम कुरकुरीत आणि खस्ता अशी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ही महिनाभर टिकणारी आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. ते समोसा कचोरी आपण विसरून जाऊ अशी छान प्रकारे झालेली आहे आपली ही खस्ता कुरकुरीत मसाला पापडी. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.